राजकारणात कुठं थांबायचं ते कळलं की प्रश्न आपोआप सुटतात, अन्यथा गुंता वाढत जातो. शरद पवारांना बहुधा त्याचीच अनुभूती आलेली दिसते, म्हणूनच त्यांनी थांबायचे संकेत दिले आहेत. यापुढे विरोधात बसायचं की सत्तेत याचा निर्णय सुप्रिया सुळेंनीच घ्यायचा आहे असं विधान करून त्यांनी चर्चांना वाट मोकळी करून दिली. शिवाय पक्षातील अनेक नेत्यांचा कल अजित पवारांसोबत एकत्र राहण्याकडे असल्याचंही ते म्हणाले. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आधीच राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र येतील अशा शक्यता निर्माण झाल्या. तसं झाल्यास राज्याचं राजकारण कोणत्या दिशेला जाईल? काका पुतणे एकत्र आल्यामुळे महायुती आणि महाविकास आघाडीवर कोणते परिणाम होतील याचाच आढावा या निमित्ताने घेऊया. नमस्कार, मी सुहास शेलार आणि कॅमेरावर आहेत आर्य मांजरेकर. sharad pawar हे राजकारणातले चाणक्य म्हणून ओळखले जातात. 7 दशकाहून अधिक काळ Maharashtra च्या राजकारणावर त्यांचा वर्चस्व राहिला. पण केंद्रात नरेंद्र आणि राज्यात देवेंद्र आल्यापासून त्यांची चाणक्य नीती वेळोवेळी फसत गेली. 2019 मध्ये महाविकास आघाडीचा प्रयोग करून त्यांनी मोदी, शहा आणि फडणवीसांना दणका देण्याचा प्रयत्न केला, परंतु अवघ्या 2 वर्षात uddhav thackeray, पवार आणि काँग्रेसला सत्ता सोडावी लागली. नव्या दमाची चाणक्य नीती पवारांनी त्यावेळी अनुभवली. Shivsena ची 2 शकलं झालीच, जोडीला शरद पवारांच्या निष्ठावंतांनी देखील वेगळी चूल मांडली. तरी देखील पवारांनी जोर लावून पाहिला. लोकसभेला यश आलं देखील, पण विधानसभेला मतदारांनी त्यांना साफ नाकारलं. 10 जागा कशाबशा जिंकता आल्या. तेव्हापासून पक्ष सोडणाऱ्यांची रांग लागली. अशा स्वतः जयंत पाटलांच्या पक्षांतराच्या चर्चा सुरू झाल्यानं पवार अस्वस्थ झाले. जयंत पाटलांच्या मागे पक्ष सांभाळेल असा एकही नेता त्यांच्याकडे नाही. अगदी सुप्रिया किंवा रोहितवर त्यांचा भरोसा नाही. त्यात स्थानिक स्वराज्य संस्थांचा बिगुल वाजला. पुढच्या 4 महिन्यात या निवडणुका होणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचं राजकारण हे मूलतः सहकार आणि स्थानिक स्वराज्य संस्थांशी निगडीत आहे. पवारांनीच तशी घडी बसवून दिली. त्या जोरावर त्यांनी अनेक वर्ष सत्तेच्या चाव्या स्वतःकडे ठेवल्या. मात्र सत्ता गेल्यापासून हळूहळू ही घडी विस्कटत गेली. सहकार किंवा स्थानिक स्वराज्य संस्था या सत्ते वाचून फार काळ टिकत नाही याचा अंदाज आल्यानेच बहुधा पवारांनी पुन्हा सत्तेत जाण्यासाठी वातावरण तयार केलं. एका इंग्रजी वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत शरद पवारांनी सत्तेत जाण्याबाबत सूतोवाच केला. पक्षाच्या भवितव्याबाबत आपलं मत काय आहे अशी विचारणा केली असता शरद पवारांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा उल्लेख केला. आमचं म्हणाल तर आमच्या पक्षात 2 प्रकारचे मतप्रवाह आहे. त्यातला एक मतप्रवाह सांगतो की आम्ही पुन्हा एकत्र यायला, तर दुसरा गट सांगतो की कोणत्याही प्रकारे प्रत्यक्ष वा अप्रत्यक्षरित्या भाजपसोबत जाता कामा नये. इंडिया आघाडीसोबत राहून विरोधकांची मोठ पुन्हा बांधावी असं त्यांचं मत आहे. सुप्रिया सुळेंबाबत विचारलं असता शरद पवारांनी त्यावर सूचक प्रतिक्रिया दिली. संसदेत विरोधी बाकावर बसायचं की नाही याचा निर्णय सुप्रिया सुळेंनीच घ्यायचा आहे असं sharad pawar म्हणाले.
या मुलाखतीत त्यांनी इंडिया आघाडीच्या सध्याच्या अवस्थेवर देखील भाष्य केलंय. आम्ही आधीपासून इंडिया आघाडीत असलो तरी ही आघाडी सध्या शांत आहे. आम्हाला पुन्हा एकदा विरोधकांना एकत्र करावं लागेल. आमच्या पक्षाची पुनर्बांधणी करावी लागेल. तरुणांना पक्षात सामील करून घ्यावं लागेल आणि त्यानंतर एकत्र मिळून काम करावं लागेल, असं sharad pawar म्हणाले. आपण इंडिया आघाडीसोबत जाणार की स्वतंत्रपणे लढणार असं विचारलं असता शरद पवारांनी आपल्या पक्षाची भूमिका विरोधात राहण्याची असल्याचं नमूद केलं. आमचा विचार हा विरोधी पक्षात काम करण्याचा आहे. भाजपला सक्षम पर्याय तयार करावा लागेल असं देखील ते म्हणाले. एकंदरीत maha vikas aghadi किंवा स्वबळावर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जिंकणे जवळपास अशक्य असल्याचा अंदाज पवारांना आलेला दिसतो. म्हणूनच त्यांनी अजित पवारांसोबत जाण्याकडे कल वर्तवला. स्वतः निवृत्ती घेऊन मुलीला राजकीय दृष्ट्या स्थिर करण्याचा प्रयत्न यामागे दिसतोय. अजित पवारांकडे पक्षाची सूत्र दिल्यास गळती थांबेल. दुसरं म्हणजे सुप्रियाला केंद्रात सेटल होता येईल. अजित पवार राज्य सांभाळतील अशानं कुटुंब देखील एकत्र राहील आणि पक्षही. शिवाय अजित पवारांच्या मागे भाजपचं बळ असल्यामुळे त्याचा फायदा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये करून घेता येईल असा पवारांचा प्लॅन दिसतोय. तुम्हाला काय वाटतं? खरंच sharad pawar आणि अजित पवार एकत्र येतील का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.